ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांच्या अडचणीत आणखीन वाढ झाली आहे.
त्याला आमदार आहेस तू, लोकांच्या जागा कब्जा करणार आमदार आहेस तू, महाराष्ट्राच्या जागा गरीबाला लुटतोस तू, आमदार झालीस तू. अरे आमदार सगळ्यांचा असतो.
महाराष्ट्राची जागा माहिती का? महाराष्ट्राची जागा, महाराष्ट्राची जागा तू कब्जा करतो.
भीका मागायला तर भोग मागायला.
वायफल बिल्डर आणतो, त्याला उभा करतो ना दोन दोन
फसवणूक.
दोन दिवसात.
बीच में डाला, पीडी को फोन कर.
हाँ तो करता हूँ ना, किसी को भी नहीं को भी फोन नहीं पैसे देने का बात नहीं हुआ और आपने जो बोला कि इन लोगों को तो बोला था, तो मैं बोला मैं दिया था, फिर ऑर्डर में खर्चा हुआ.
जिसको बीच में डाला मेरे को क्या बोला तू? सेठ में दो करोड़ नहीं दे सकता, एक दस करोड़ दूंगा.
एक ये बात नहीं बोला मैं आपको.
ऑफिस में नहीं बोला.
मैं, मैं इन लोगों को बोला कि मेरा इतना अरे बोला होता तो बोला बोल.
ऑफिस में बोला कि
सेठ पैसा देने का नहीं बोला. मैं बोला इसको पैसा देने का था, ऑर्डर में खर्चा हुआ मेरा, वो बोला मैं. ये लोग ने खर्चा करवाया मेरा.
तो स्वतः बोला माझ्या ऑफिसात शेतकरी
वहाँ पे चार जन थे, चार जन थे, कोई भी बोलेगा ना मैं बोला हूँ तो बोलने का. चार जन थे वहाँ पे.
पैसा देता हूँ, झूठ क्यों बोल रहा है तू?
कोई चार जन थे, उसमें से कोई भी बोलेगा तो बोलिए मेरे को.
आप भी हो.
एवढा खोटारडा कसा जन्माला आला काय माहिती बाबा.
मैं आपको आपको बोला जो ऑर्डर में लग गया.
शेतकरी के साथ में अन्याय करने का तो मेरे पास आया
मैं अन्याय मैं, मैं हाँ?
आया क्यों मेरे ऑफिस में?
आप इधर आए थे, मैं पेपर दिखाने को आया था आपको कि ये सब क्लियर है हमारा.
काम बंद होणार, काम बंद होणार नाही.
त्यांच्यासह सात जणांविरोधात अॅट्रॉसिटी अंतर्गत हिल लाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबरनाथ तालुक्यात आमदार गणपत गायकवाड यांची सर्वे नंबर सहा वरून स्थानिक नागरिक यांच्यात वाद आहेत. एकतीस जानेवारी रोजी आमदार गणपत गायकवाड आणि त्यांचे कार्यकर्ते घटनास्थळी गेले असताना स्थानिक तक्रारदार नीता एकनाथ जाधव यांच्या जाऊबाई वैशाली जाधव, ज्योत्स्ना जाधव आणि इतर नातेवाईक यांच्यात शाब्दिक वाद झाले. याच दरम्यान आमदार गणपत गायकवाड यांनी जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप स्थानिक महिलांनी केलाय. त्यामुळे हिल लाईन पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आल्यानं गणपत गायकवाड यांच्या अडचणीत अजून वाढ झाली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
बोला.
आमदार साहेब सगळ्यांसाठी असतात, तुमच्यासाठी नसतात.
जरा नीट बोला, व्यवस्थित बोला.
तुमच्या लोकांनी घेऊन गेले माझ्या ऑफिसमधून.
बरोबर आहे. ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या ना.
भाऊ एक बघा, तुम्ही साहेब आहेत, अक्षाची लिखापटी आहे, बँकेतून सगळं प्रूफ भेटतील तुम्हाला.
हो, सर्व बँकेचे सर्व प्रूफ आहेत, सर्व बँकेचे प्रूफ आहे.
हा, दोन कोटी, अरे आम्हाला पैसा नाही भेटले ना, दोन कोटीची बात करता तुम्ही.
ऐक ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना. तुमच्या माणसांना बोलवा ना, तुमच्या माणसांना पाठवा. मी काही इथं दादागिरी
तुम्हाला गाववाला म्हणून गरीबाच्या बाजून घेतला होता, आता गाववाल्याने अशी गद्दारी नाही
फसवलं, फसवायला घेतलं तुम्ही आम्हाला, फसवायला, गरीबाला
मग तुम्ही काय पैसे
करायची.
फसवायला घेतले.
नाही घेतले का मग?
हा,
कोणी आम्ही पैसे नाही घेतले
तुम्ही पैसे नाही घेतले?
पैसा नाही घेतलं.
कोणाकडून, मत द्यायचं आम्ही पैसे घेत नाही.
तुमच्या माणसांना बोलवा ना, तुमच्या माणसांना बोलवा.
आम्ही मत द्यायचे पैसे नाही घेत कोणाकडून काही.
आ, तुमच्या माणसांना बोलवा ना पैसे.
ते कोणी खाल्लं असतील पैसे त्यांना बोलावा जाऊन.
आमचा माणसं कामाला गेला, संध्याकाळी येतील.
अहो आता याचा याचा
हा,
वर्षी व्यवहार चालू आहे जागेचा आणि गणपत गायकवाड त्यांनी गुजरातीला जागा द्यायला घेतली, यासाठी आम्ही याला निवडून आणतो. महारत्न जागा आहे आमची ना, याला दरवर्षी आम्ही यासाठी निवडून आणतो का?
महारत्नाची जागा आहे ना, दादागिरी करून यांनी कंपाऊंड घालायला बसले तिथं त्या गुजरात्याला जागा दिल्या यांनी. हा, नवीन नवीन बिल्डर मधून टाकतो, टोकन देत्यान ना, फसवणूक चालू केली यांनी आमची.
ना फसवणूक चालू घेतली आहे आमची,
आणि आता आमच्या हद्द आमच्या बाजूनी झाली होती. तीन दिवसात वकिलाला पै- वकिलामार्फत वकिलामार्फत त्यांनी आमच्याकडचे सगळे कागदपत्र त्याच्या नावावर करून घेतले.
बलजबरी करून घ्यायला करायला घेतली यांनी कंपाऊंड,
त्याला ना यो सातबारा फिरवले खोटेपणाने या गणपतनी. याला या यो मत मागायला येतो, बोलतो माझे कोण पैसे घेता, असं यो आता आमच्यावर खोटे आरोप करतो यो गणपत शेठ.
बलजबरी करून घेतले कंपाऊंड करायला. वाटेल ते आरोप लावतो आमच्यावर, अत्याचार चालू आहे याचा आमच्यावर.
हा?
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.